कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेला माझा सस्ने जय महाराष्ट्र. आज आपण जे उभा आहो, हा धामोरी रवंदा रोड हा जो आहे, हा रोड इकडे लासलगावकडे जातो आणि ह्या रस्त्यावर आज आपण या ठिकाणी उभा आहेत. आता आपण जर बघितलं तर समोर हा इथं बोर्ड लावलेला आहे, या इकडं हा बोर्ड, हा जो बोर्ड आहे, या रस्त्याचं कामाचं उद्घाटन नऊ दहा दोन हजार चोवीस रोजी या तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांनी केलं होतं. निवडणुका, विधानसभा निवडणुकीच्या अगोदर यांनी गाजावाजा करत सगळ्या जनतेला सांगितलं, आम्ही तीन हजार कोटी आणले, तीन हजार कोटी आणले. पण आता आज रोजी म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये या रस्त्याच्या भूमिपूजनाला कंप्लीट एक वर्ष पूर्ण होईल, पण अजूनही हा रस्ता झालेला नाहीये. हे बघा आता हे खड्डे आणि हे जे काम आहे हे जवळजवळ दोन कोटी बत्तीस लाख सदुसष्ट हजार अठ्ठेचाळीस हजार असं हे बांधकाम आहे. ह्या रस्त्याचं बांधकाम आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाने विभागाच्या वतीने करण्यात येणारे हे काम आहे. आता तीन हजार कोटी कुठे गेलाय हाच माझ्या मुळा- म- म्हणजे मोठा प्रश्न आलेला आहे. खूप गाजावाजा केला होतो, तीन हजार कोटी आणले, तीन हजार कोटी आणले आणि रस्त्याचं कामाचं भूमिपूजन होऊन एक वर्ष झाले नाही ना.
बरोबर.
आता रस्ता व्हायला पाहिजे ना, अजूनही रस्ता झालेला नाही.
हो, व्हायला पाहिजे. हा ना, लोक अपेक्षित आहे ना.
हा, तर आता आजपासून मी या कोपरगाव मतदारसंघामधील इथून सुरुवात करू राहिलो या रस्त्यांची.
लोक अपेक्षित आहे. हा. हो हो बरोबर.
का असे किती भूमिपूजन या आमदारांनी केलेले आहे?
हा, हा. फक्त घोषणाबाजी केली, पाट्या लावून दिल्या, फक्त पाट्या लावल्या, टायमिंग साधून घेतला आणि निवडणूक फक्त टायमिंग काढून आणि त्यांनी फक्त वेळ पास करून नेली, बोर्ड लावून दिले.
अशा रस्त्यांचे, हा. हा, बस फक्त. हा. निवडणूक काढून घेतली. हा.
प्रत्यक्ष काम कुठंच नाही, फक्त खडी पडलेली आहे.
फक्त उद्घाटन केलेले आणि पहिले ते सांगायचे का बा दोघं प्रस्थापित, आम्ही एकमेकांच्या विरोधात आहे. पण आता परिस्थिती अशी आहे का काळे आणि कोल्हे हे दोघंही एकत्र आहे आणि दोघंही पण सत्तेमध्ये. एक आमदार आहे, दुसरे जे आहे ते माजी आमदार आहे, विवेक कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष आहे आणि त्यांचं अमित शहाकडं आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे चांगलं वजन आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं यांच्याकडं कोल्हेंचं चांगलं वजन आहे आणि यांचं अजित पवारांकडे वजन आहे, जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहे, त्यांच्याकडं यांचं वजन आहे असं ते सांगतात. मग जर एवढं सगळ्या गोष्टी आहे, तुम्ही तीन हजार कोटी आणलेले तर अजून हा रस्ता का झालेला नाही?
अक्षरशः तुमच्या ताब्यात अं, हे असताना, सत्ता असताना मग का करू शकत नाही आज?
अहो, गुडघे एवढे खड्डे झाले.
आज लोक जनता त्रस्त झाली.
पुऱ्या कोपरगाव तालुक्यात एकही रस्ता चांगला नाही आपल्या कोपरगाव तालुक्यात.
ऍक्सि जागे जागे ऍक्सिडेंट सुद्धा झालेले आहे या रोडने.
खूप ऍक्सिडेंट झालेले या रस्त्याला आणि हा रस्ता नाशिककडे जातो आणि ह्या रोडनी सर्व शेतकऱ्यांचे, हे सर्व शेतकरी या रोडनी कांद्याचे, कांदा, टोमॅटो,
हो, जास्त वाहतूक आहे या रोडनी.
आणि सांगवी बस याचं पण उद्घाटन व्हायले, कॉन्क्रिटीकरण काहीच नाही.
पिंपळगाव, लासलगाव नेतात. हा, हेच
आ- अक्षरशः आम्हाला जाता सुद्धा येत नाही
अक्षरशः
म्हणजे ही वस्तुस्थिती आहे.
शेतीमध्ये.
तीन हजार कोटी कुठे गेले कुठं? कमीत कमी आता समजा ह्या रस्त्याने धामोरीचे पुढे जात, सांगवी भुसरचे पुढे जात, मग ह्या पुढाऱ्यांना हा रस्ता दिसत नाही का?
मग
मग ह्या
नेमकं भू- भूमिपूजन खरं आहे की दिशाभूल करू राहिले हे काय आम्हाला कळून नाही राहिलं.
या मतदानासाठीच केलं सगळं यांनी हे.
आज जनतेचं फक्त मत लाटून घ्यायचे आणि हाय ती परिस्थितीत जनता त्रस्त होऊ राहिली आज.
ही आजची वस्तुस्थिती. आज आपण आता हा बोर्ड तुम्हाला दाखवला, हा बोर्ड पाहून घ्या. हा बोर्ड का आम्ही उभा केलेला नाहीये, हा हा बोर्ड जो आहे सार्वजनिक बांधकाम खातं आमदार त्यांनीच उभा केलेला आहे.
त्यांनीच उभा केलेले हा.
त्यांचे नावं पाहून घ्या, कोण कोण उद्घाटनाला काय आहे ते, आणि त्यांचे पुढारी पण होते सगळे या उद्घाटनाला. हा बोर्ड पाहून घ्या आपण आता हा बोर्ड बघा आणि चला आता तुम्हाला पुढे रस्ता दाखवतो. आता या रस्ता
कुठं गेले त्यांचे कार्यकर्ते, कुठं गेले आज? ते कसं बघत नाही आज ते.
आज आपण जर पाहिलं, मी सांगितल्याप्रमाणे ही रस्त्याची ही कंडिशन आहे. बघा हा रस्ता तीन हजार कोटी, स्वतःला विकास पुरुष म्हणणारा हा आमदार आशुतोष काळे, हे पाय खड्डे कुठे गेले तुमचे तीन हजार कोटी गेले कुठं? अहो गाडी सुद्धा चालवता येत नाही अशी परिस्थिती आहे, भयानक परिस्थिती आहे. या रोडने सगळे शेत शेताची वाहतूक, शेतमालाची वाहतूक होती. काय परिस्थिती, कुठे गेले? एक वर्ष झाला, तुमच्या तीन हजार कोटी गेले कुठं? तीन हजार कोटी मधले हे ते काय तो जो आकडा आहे अडीच अडीच कोटीचा आकडा आहे, गेला कुठं? आशुतोष काळे जरा लक्ष द्या इकडं. तुम्ही फक्त दहीहंडी करण्यामध्येच मग्न आहे, फक्त दहीहंडी करायची आशुतोष काळेंनी, दहीहंडी करायचे, स्टेजवर स्टेजवर बाया नाचवायच्या, हे कामं कोण करेल? रस्त्याचे कामं कोण करेल? काय परिस्थिती आहे रस्त्याची? थोडं सर्वसामान्य जनतेकडे लक्ष द्या, ही काय परिस्थिती, हे पहा हे खड्डे, अरे थोडी तरी लाज वाटू द्या. बघा हे रवंदा धामोरी रोड रस्त्याची अवस्था पहा, हे खड्डे केवढे, बघा हे खड्डे, हे या रस्त्याचं उद्घाटन झालेलं आहे. घ्या खड्डा दाखव. या रस्त्याचं उद्घाटन होऊन एक वर्ष झालेलं आहे आणि अजून आशुतोष काळेला हा रस्ते दिसून राहिले. त्याचे जे चमचे, आशुतोष काळेचे चमचे दमदार आमदार म्हणते, अरे तुमचा दमदार आमदाराचं काम गेलं कुठं? तीन हजार कोटी गेले कुठं? आशुतोष काळे आमदार आशुतोष काळे तीन हजार कोटी गेले कुठे ते दाखवा ना तर आम्हाला. ते तीन हजार कोटी आम्हाला सापडून नाही राहिले या रस्त्याचे. या लोकांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे या, आणि खूप मतदान केलेलं आहे, थोडं मतदान नाही केलेलं. तुम्ही सांगता राज्यात मी पाचव्या मतांनी निवडून आलेले आहे, अरे पण मी हे काम दाखवा ना तुमचं आलं. हा येड्यात काढायचे काम करताय. लबाड आमदार म्हणतो मी, आशुतोष काळे हे लबाड आमदार आहे, जनतेला येड्यात काढताय. हे डिजिटल आमदार आहे आशुतोष काळे, हे डिजिटल आमदार आहे. त्यांची टीम त्यांनी बसवलेली आहे. एक साधं कुठं उद्घाटन केलं का फक्त तेवढं व्हायरल करायचं, डिजिटल आमदार, बाकी प्रत्यक्ष कामं कुठंच नाहीये. पहा ना ही परिस्थिती का आता हे खड्डे आम्ही खणले काय ते? हा? अहो, नाशिक रोड आहे, नाशिक हा नाशिक रस्ता आहे, लासलगाव रस्ता आहे. या रोडवर पाठीमागं एक मार्केट कमिटी, खासगी मार्केट कमिटी, आणि समोर जर पाहिलं तर समोर एक मोठा दुधाचा प्रकल्प आहे. ही परिस्थिती. आणि रवंदा, मळेगाव, थडी, धामोरी, सांगवी, भुसार या गावांनी तुम्हाला खूप लीड लीड दिलेलं आहे.
असं नाही ना का समोरच्या उमेदवाराला पण तुम्हाला खूप लीड दिलेलं आहे. मग हे उपकार आहे का तुम्ही फेडू राहिले का जनतेचे? हा? फक्त तुम्ही काय करायचं, दहीहंडीचा कार्यक्रम आला का कोपरगावच्या त्या स्टेजवर बाया नाचवायच्या. अहो काय आशुतोष काळे आमदार आमदार साहेब, हं? आपल्या आजोबांनी काय केलं? आपल्या आजोबां कर्मवीर शंकरराव काळे होते, हं? जे काय करू राहिले, तुम्ही काय करू राहिले, त्यांचं काम काय होतं? हं? ते हे काम करायचं दिलं सोडून आणि आज तुम्ही दहीहंडी तिथं बाया नाचवता, स्टेजवर बाया नाचवत्या, हा दहीहंडीच्या. अहो धार्मिक कार्यक्रमा धार्मिक कार्यक्रमामध्ये तुम्ही लावणी सारख्या बाया नाचवायला लागले, हा? आणि हे आमच्या कोपरगावचे साले कांडे लोक आहे. हे मी म्हणतो हे चूक त्या आशुतोष काळींची नाही आहे किंवा कोळींची नाही, या जनतेची चूक आहे. हे साले आमच्या मतदारांना भाड खायची सवय लागली ना. पाचशे रुपये यावेळेस प्रत्येक निवडणुकीला प्रत्येक घरामध्ये त्यांनी पाचशे पाचशे रुपये दिलेले. जनता यांनी कांडे केलेली आणि जनता कांडे केल्या झाल्यामुळं यांचे कार्यकर्ते त्यांच्याकडे जात नाही, कारण त्यांच्या पा कार्यकर्त्यांना पाच पाच पंचवीस पंचवीस हजाराचं पाकिट दिलंय. मग कोणत्या तोंडाने आता हे जाऊन सांगतील हे काम करा किंवा ते काम करा? आता वेळ आलेली आहे, जनतेने जागृत झालं पाहिजे, प्रत्येकाने स्वाभिमानी झालं पाहिजे. माझी विनंती या जनतेला, उघडा डोळे बघा काय परिस्थिती या मतदारसंघाची. आणि आजपासून मी सुरुवात केलेली आहे. ते आज जो कार्यक्रम चालू आहे, गणपती पर्वाचा कार्यक्रम चालू आहे, उद्या गणपती विसर्जन होणार आहे. मी गणपती बाप्पाला एवढीच विनंती करतो का बाप्पा या आमच्या दोन्ही न त्यांना सोबत देऊ दे. सत्ता आहे दोघांकडे, सत्ता आहे, सत्तेचा वापर करून कोपरगाव तालुक्याचा विकास करा, लोकांना येड्यात काळाचे कामं बंद करा. आणि आजपासून ह्या गणपती का पर्वामध्ये मी सुरुवात आज ह्या रस्त्याने केलेली. यापुढील प्रत्येक आठवड्यामध्ये कोपरगाव मतदारसंघामध्ये जे जे पण रस्ते येतात आणि जे जे भूमिपूजन केलेले आहे यांनी, आणि झालं रस्ता झाल्यानंतर किती रस्ता चांगला झालेला आहे ते पण पाहा. कारण जेवढे पण कार्य ठेकेदार आहे या कोपरगाव मतदारसंघामधले काम करणारे जेवढेही ठेकेदार आहे हे यांचे कार्यकर्ते या कार्यकर्त्यांना ठेका देतात, त्याच्यामुळे हे काम प्रॉपर होत नाही. काम केलं रस्त्याचं का सहा महिन्यांनी त्या रस्त्याची वाट लागते. आज एवढंच या ठिकाणी थांबतो आणि पुढच्या याच्यात आपण दुसऱ्या ठिकाणी भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.